नमस्कार, मी पल्लवी. आज आपण बनवणार आहोत vangyachi bhaji. चला आता मग व्हिडिओला सुरू करू. मी वांगे कट करून मिठाच्या पाण्यात टाकून घेतले. कढई गरम झाली, आता मी तेल टाकून घेते. गरम झालेले, आता मी टाकते जिरे, मोहरी. हे छान तडतडलं, आता टाकणार आहे लसूण. त्यानंतर टाकणार आहे टमाटे आणि कांद्याची पेस्ट. छान तळून घ्यायची आता ही. कांदा आणि टमाटे छान तळू द्यायचा. आता आपण टाकणार आहोत हळद. हळद छान मिक्स करून घेतली. त्यानंतर इथे घेतलेला मी लाल मसाला, काळा मसाला आणि शेंगदाण्याचं कूट हे याच्यात टाकून घेतलं. आता परतून घेते. मसाले छान शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकणार आहे. मसाले करपू नये म्हणून आपण याला छान असं हलवतच राहायचं. आता मी टाकणार आहे वांगे. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता मी टाकणार आहे पाणी. त्यानंतर चवीनुसार मीठ, वरून थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्स करून ठेवायचं. त्यानंतर ठेवूया आता झाकण. झाकण काढून घेऊ आणि बघू शकता आता तयार आहे आपली vangyachi bhaji. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते.